जे आपल्या Thakar समाजाच्या आदिवासी नेते आलेले आहेत त्यांनी कृपया करून या स्टेजवर जागा कमी आहे, कृपया करून मोजके आपले नेते इथे राहतील.
समाज धनगर समाज तर आपल्यापासून पहिल्यापासून घुसखोरी करण्याच्या तयारीत आहे. जवळजवळ 15 ते 20 वर्ष झाली, अनेक ठिकाणी आंदोलन होतात. त्यांना पण माहित आहे की आपल्याला आदिवासीमध्ये आरक्षण मिळणार नाही. मित्रांनो, मी वेळ कमी असल्यामुळं डायरेक्ट भाषण आणून गेले, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. प्रत्येक ठिकाणी आमच्या ठाणे जिल्हा शहापूर या ठिकाणी आम्ही 2016ला धनगर समाजाविरुद्ध हजारो लोकांचा मोर्चा काढलेला होता. त्या मोर्चात आमच्यावर गुन्हे सुद्धा दाखल झाले. नंतर परत धनगर समाज थोडं डोकं वर करू लागला. 2023ला सुद्धा आम्ही आंदोलन केली, त्यावेळेला पण आमच्यावर गुन्हे दाखल झाले. आता 30 तारखेला आमच्यावर तारीख आहे, आमची कोर्टात तारीख आहे. असे अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत. मित्रांनो, घाबरायचं नाही, यांना त्यांच्या बाप जन्मी सुद्धा आपल्या आदिवासीमध्ये आरक्षण दिलं जाणार नाही, लक्षात ठेवा. पण आपण पण बसता कामा नये. बंजारा समाज त्यांना 2.5% आरक्षण दिलेलं आहे, 2.5%, आणि आपल्या 60%वर जवळजवळ 47 जाती आणि त्यांच्या 2.5%वर फक्त 4 जाती, तरी पण ते आपल्या नुसतात. त्यांची पण मी बहुतेक बंजारा समाजाची पण हे केलं, परंतु हे गव्हर्नमेंट आहे, हे कुठेतरी आदिवासींचं लक्ष कुठेतरी वेधावं, आदिवासी एकत्र येऊ नये म्हणून ते धनगर समाज आणि बंजारा समाज यांना कुठेतरी उचकतात आणि आपल्याला कुठेतरी आपले मोर्चे पण काही कमी नाही निघत. प्रत्येक ठिकाणी आता उद्या नाशिकला आहे, उद्या नाशिकला पण मी आहे, नंतर 29 तारखेला पुण्याला आहे, पुण्याला पण जाणार आहे. मित्रांनो, आज ठाणे जिल्ह्यातून येण्याचा उद्देश एकच की आमचे सह्याद्री आदिवासी महा ठाकूर समाजाचे जे नेते आहेत, मान्य श्री दौलतजी दरोडा साहेब, अनुसूचित जमाती जनजाती समिती अध्यक्ष, यांनी सांगितलं की चालू मला काही याला जमणार नाही, माझी मंत्रिमंडळात अचानक बैठक लागली आणि त्याच्यामुळे सुद्धा आणि मी त्यांच्या तर्फे मी या संभाजीनगर या जिल्ह्यात आलेलो आहे. मित्रांनो, आज तुमची एक कोटी पाहिलो, खरंच आपला संभाजीनगर मधला पण कन्नड तालुक्यामधला पण आदिवासी काही कमी नाही, हा आज दिसून आलेला नाही, आज दिसून आलेला आहे. आपण पण याच्या थोडी तोड उत्तर देणार आहोत. मी तुम्हाला बघायची पण बोललो, किती आणि लढा देऊ, बंजारा समाज लाखोच्या संख्येने हजर हो, धनगर समाज लाखोच्या संख्येने मोर्चे काढू, पण यांच्या बाप जायचं त्यांना आपल्या आदिवासीमध्ये आरक्षण भेटणार नाही. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाराजांनी बाबासाहेबांनी जे संविधान लिहिलेलं आहे ते कोणी खोडू शकत नाही. लक्षात ठेवा, आपला देश, आपला भारत देश हा हैदराबाद गॅझेटने चालत नाही. आपला भारत देश हा बाबासाहेबांच्या गॅझेट काय होणार नाही. गव्हर्नमेंट कुठंतरी मराठ्यांचे दशाभूत करते, त्याला ओबीसीच्या कधी सांगून देते का कुठंतरी मोर्चे निघावे आणि आपण सर्व हे जे निर्णय घेतलेले आहेत ते खाजगी करण्याच्या दृष्टीने घेतलेले आहेत. आज आदिवासींच्या एका बाजूने मोर्चा निघतात, एका बाजूने ते आदिवासी विकासमध्ये सर्व जागा खाजगी करण्यामध्ये चालू ठेवलेले आहेत. आणि सर्व आश्रमशाळामध्ये शिक्षक, आश्रमशाळेमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी हे सर्व दोन संस्थेला टेंडर दिलेला आहे. मित्रांनो, जेव्हा एमपी मधून शिक्षक आणि ते कर्मचारी भरायचे त्यावेळेला 30 कोटी खर्च येतात, 30,000 कोटी वर्षाला खर्च येतात. आता त्यांनी दोन संस्थेला एक